काय केलं हिला? काय केलं? आमची गाडी बघा तिकडची मुंबई चालू करते गुरगुर. आणि ह्या लाईटीला काय झालंय, नुसती झाकझूक झाकझूक करते. तर हे बघा मित्रांनो, वेळ आहे संध्याकाळची, वाजले 6:30 आणि किती अंधार पडलाय बघा. पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे धुकं धुकं पडलंय सगळं असं. तर जाईल आता पाऊस, जातच आलेला आहे. पण कसं इथं डोंगर भाग आहे ना, घाटदरे आहेत, घाटावरती लवकर पाऊस जात नाही, कारण डोंगर उंच उंच डोंगर, आणि त्यामुळे काय होतं घाटावरच्या साईडला कसं आहे पावसाचं प्रमाण जास्त असतं. तर आता हे बघा इथं तर बघा कसं झालंय सगळं पावसाने ना शेवाळी धरून हे झालं. इथं काय माझ्या झाडांना कसला आजार झाला. खये टाकलेलं का हो तुम्ही? शेण टाकलेलं त्याच्यात?
नाही.
नाही टाकलं?
चावी कुठे?
काय झालं काय माहिती, काय कीड लागली ती. पक्षी मस्त आहे ती, ते गेलं उडून. झाडं सगळीच मरून गेली. फणसाचं पण हे झालं, आंब्याचं आहे, बघू आता ते तरी येतंय का जाते का पावसामुळे झोडपलंय. आता मी पुढच्या वेळेस काय आहे ना करणार, आली की सगळे झाडं काढून टाकणार आणि जरा पुढे घेणार, इथे लावणार मधू अशी आहे ना, अशी जरा जवळ जवळ लावेल. त्यांचं काम चाललंय तिकडं, गाडी चालू करून बघतायत. आता मी साफसफाई करून घेते. आल्यापासून काय केलं आम्ही, थोडासा आराम केला, झोपलेलो. आणि आता हे वटा बिटा सगळं धुवायचंय. घरात कपडे पण बघा किती धुवायचे, तुम्हाला दाखवते मित्रांनो मी आता. हे बघा सगळा पसारा पडलाय घरात, सगळा पेट्रोलचा वास सुटलाय. आता गाडी गुरगुर करू ते इथं. हे बघा, हे मागच्या वेळेस समीर आलेला, त्यांनी एवढे जमा करून ठेवले, त्याच्यावर हे एकदा येऊन गेले त्यांचे कपडे. आता ही मशीन खोलली, आता मशीनमध्ये थोडंसं पाणी टाकलंय, हे करायचं. त्यानंतर उद्या बाथरूम आणि टॉयलेट क्लीन करत. इथं बघा असं बाथरूममध्ये ना वरून हे गंज सगळं पडतं, याचं पाणी ना साफ करायचं ते गंजाचं टिप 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 करून. आत्ताशी आंघोळ झाले माझी आणि वाजलेत बघा, तर घड्याळ पण सगळे बंद आहेत, 8:45 वाजलेत. आणि जेवण चाललं आहे इकडं माझं. हे बघा भेंडी कापले मी, भेंडीची भाजी घालायची, इकडे डाळ घातले, इथे भात घातलाय.
भाज्या घेऊन आलेली. आणि बाहेर पाऊस चालू आहे बरं का. हे बघा, लाद्या पण सगळ्या पुसल्या बरं का. थांबा, हे बघा सगळं घर चकाचक केलं मस्तपैकी. लाद्या वगैरे पुसल्या, झाडून घेतलं सगळं. सगळे जळमाटं होती अख्ख्या घराला, ती पण काढली. आता फक्त बाथरूम आणि टॉयलेट राहिले घासायचं, तर ते उद्या घासेल. तर तिथं टायगरचे बाबा बसलेत बाहेर. हे पण घर एकदम चकाचक केलं. बाहेर पाऊस चालू आहे आणि विशाल येऊन बसलाय.
या.
विशाल जेवला का?
आमचे जज साहेब बसले हायकोर्टाचे,
आणि अरे वा,
कामावून आले आता.
बाहेर पाऊस आहे. मी अर्धे कपडे वाळत घातलेत, पण कपडे सुकतात आता पावसामध्ये, जाऊ द्या. आणि इथं पाखरं बघा किती आहेत. त्या पावसामुळे ना, इथे भात आहे ना सगळा लावलाय, त्या भातामुळे सगळी पाखरं येतात. तर अर्धे कपडे अजून पिळायचे राहिलेत, तर मशीनमध्ये आहेत, पिळले जात आहेत. तोपर्यंत म्हटलं चला जेवण करून घेऊया. मी आता जेवण करून घेते आणि मग त्याच्यानंतर जेवून घेतो आणि मग आराम करतो. बाकीचं काम मग सगळं उद्या करेल असं हे केलं. कारण खूप दमलो आहे आज दिवसभर. त्या गाडीने आम्हाला एवढं वैताग आणला ना, त्या STनी. नेहमी कधी असं होत नाही प्रॉब्लेम, पण आजच कसं झालं काही समजत नाही. सकाळी 7ला निघालेलो तो आम्ही दुपारी 2:30ला घरी पोहोचलो आहे. असो ठीक आहे, चला. नेहमीच सगळा प्रवास चांगला होतो असं नाही, वाहन आहे ते, है ना. सर्वांना गुड मॉर्निंग. वेळ आहे सकाळची, वाजलेले आहेत 9. आज 9 वाजेपर्यंत मस्त झोपली आणि मग आता उठले. तर इथे पाऊस रात्री पडला आहे, हे बघा. रात्री पाऊस चांगला पडला, कपडे सुकत घातलेले ते चांगले भिजले पण आणि सुकले पण परत.
Welcome to NC Music World.
वातावरण पावसाचंच झालेलं आहे. आणि यांनी लावलीत गाणी इकडं आता.
Bluetooth mode.
कनेक्ट होत नाही.
बाईक कुठं आहे? तुम्ही बाईक कशी काय बाहेर काढली?
दोघं जण घेऊन
दोघांनी उचलली?
चांदी बुवा फळी आणली, फळी लावली, काढली.
फळी लावलेली तर आपल्याला एक फळी आणून ठेवली पाहिजे इथं.
ती ठेवली तिथं जात त्या याची भीमा दादाची तिथे ठेवली.
कुठे आहे का? तुम्ही आंघोळ केली नाही केली ना? घाणेरड्यांनो आंघोळ नाही केली. नाश्ता नाश्ता करून आले, दातबीत घासून नाश्ता बिष्टा पाट्यावर.
भूक लागली सकाळीच.
अच्छा, त्यांनी नाश्ता केला आहे आणि माझा बाकी आहे. त्यांनी बाहेरूनच नाश्ता विकत आणला. ते बोलले मी जातो फाट्यावरती. म्हणजे मी झोपलेली तेव्हाच ते गेले, झोपेतच मला बोलत होते मी चाललो चाललो, म्हणलं जावा. मी इथं आता चहा ठेवला आहे आणि त्यांनी माझ्यासाठी सुद्धा नाश्ता आणला आहे. काय आणलं आहे काय माहिती, मिसळ पाव आणलं आहे बहुतेक असं वाटतंय.
तर आता नाश्ता करून घेते. भांडी पण पडली ते बघा, रात्री जेवली ना मी तसंच ठेवलं. खूप दमलेलो आम्ही काल, खूप म्हणजे खूपच. म्हणलं राहू दे. तर आता हे सगळं क्लीन करायचं. आता फक्त किचन राहिलं आहे, बाथरूम टॉयलेट आहे घासायचं, कपाटं नीट करायची थोडी, सगळी कपाटं वगैरे नीट करून घेते. त्यानंतर थोडंसं बाहेर फेरफटका मारते. आणि कपडे पण अजून अर्धे मशीनमध्ये आहेत, ते पण धुवायचे, धुतलेले आहेत ते पिळून फक्त सुकत घालायचे. नंतर मग मच्छी आणायला जाणार आहे मी. म्हणलं मच्छी आणायला नंतर आपल्याला जायचंच आहे. तर मग मच्छीवाले भेटतात का नाही, मच्छी घ्यायची म्हणजे मग नंतर मच्छी घेऊन जायची आपल्याला मुंबईला. आता आम्ही आज लगेच निघणार आहे. थोडंसं असंच एक फेरफटका म्हणून म्हणलं आलेलो, बाकी काय असं खास काम नव्हतं आमचं. बोलली चला एक दिवसासाठी जाऊया, जरा घर क्लीन वगैरे करूया, नंतर येऊया आपण पटकन. हे बघा मस्तपैकी मिसळ पाव आणि फरसाण बघा किती दिलं आहे. हा गावची मिसळ, गावची मिसळ या खायला सर्वांनी नाश्त्याला. मला मिसळ जास्त करून पावासोबत आवडत नाही, मी अशीच फक्त चमच्याने खाते. मस्त टेस्ट आहे, एक नंबर. छान लागते. फरसाणची क्वांटिटी बघा किती दिलेली आहे, भरभरून असं फरसाण दिलेलं आहे.
वाजलेत दुपारचे आता 1 आणि इथं बघा सगळे कपडे वगैरे आता वाळलेत, ते काढायचेत. भांडी पण सगळी घासून झाली किचनची. हा सगळा पसारा काढलाय, जो नको असतोय ती म्हणजे कचरा वगैरे सगळा काढलेला आहे. छोटे छोटे डबे बिबे बरेच असे झालेले ना, खूप झालेले. आणि इथं पाईपाचं काम करायचं आमच्या, तो वाल वगैरे घेऊन आलेत. हे बघा हे वाल आहे ना, ते बोरच्या पाईपाचं आहे ना वाल खराब झालेले. तर आमची इथं बोर मारलेली आहे, तर त्याचं पॅनल बोर्ड इथं आहे. आणि हा बघा हा वाल आहे ना, हा चेंज करायचा आहे आम्हाला, हा पण करायचा आहे आणि त्या टॉयलेटमधला पण करायचा आहे आतमधला. तर असा कचरा सगळा पसारा काढून घेतला आहे मी. आणि आता पटापट हे भांडी वगैरे घासून घेतली, कपडे पण झाले धुवून. सगळी कपाटं व्यवस्थित अशी, सगळे कपडे असे मस्तपैकी लावले दोन्ही कपाटाची. ह्याच्यातच माझा आज लई वेळ गेला आहे. आणि आता आम्हाला मुंबईला निघायचं आहे. किचन देखील सगळा साफ केला, सगळ्या लाद्या वरपासून सगळ्या धुवून काढल्या. आता राहिले फक्त हे 2 बाथरूम आणि ही लादी. अजून जेवण नाही आमचं, आता जेवणसुद्धा बनवलेलं नाही. तर जातानीच आता काहीतरी खाऊ. ह्या लाद्या पुसून घेते. आता प्लंबर येईल, प्लंबर आता कधी काम करतोय काय माहिती.
तांदूळ सुकत घातले तिथं. तांदूळ आमच्या मामांनी आम्हाला वानवळा दिलेला. आम्ही गेलेलो ना मागं तिकडं ह्याच्यामध्ये नाणेघाटाला, तेव्हा तिथं शेजारीच त्यांचं गाव होतं. तर मामांच्या इथं गेलेलो, तर त्यांनी असा वानवळा तांदळाचा दिलेला. तर चला मित्रांनो, आता हे सगळं काम आवरते आणि मग नंतर आता बघूया. टायगरचे पप्पा गेलेत फाट्यावरती तिथं मच्छी बघायला. मी म्हणलेलं त्यांना की जातानीच आपण मच्छी बघू, पण ते बोलतात नंतर संपल, रविवार आहे आज एकतर. हायवे रोडला कसं आहे तिथं लगेच मच्छी संपून जाते. प्रत्येक गाडीवाले येतात ना, तर लगेच हे करतात, घेऊन जातात. इथं भात शेती आहे बघा, चहू बाजूनी भात शेती आहे. इथं पण भात लावलेला आहे, इकडे खाली पण भातच आहे, सगळा सगळा भातच भात आहे. काय झालं?
कुठे गेले?
तिकडे फाट्यावरच गेलेत.
काय आता फोन केला मला, आलो म्हणलं ना.
हा येतील मग आता येतील. प्लंबर कुठं आहेत?
प्लंबर घेऊन ये म्हणा त्यांना. त्याचा बोर्ड कुठे खाली ना?
हे दादा वायरमॅन आहेत. चला टॅरेसवर जाऊया आता. नजारा बघा कसा मस्त दिसतोय ना इथून, एक नंबर. हिरवळ हिरवळ आणि वरती निळभ्र आकाश, किती छान वाटतंय. ही लाईट आहे ना आमची, बघा अचानकच चालूच राहिलेली आहे.
त्याचं बटन इथंच आहे का खाली?
हा बटन इथंच आहे, बटन बंद आहेत दोन्ही.
हा बंद.
आणि ते काय तरी लाईट चालू आहे. काय झालं तिला काय माहिती आता. गावी नसलं की असं काही ना काही चालूच असतंय. आज तर माणूस राहिला तर लक्ष देता येतंय ना. आमच्या पत्र्यावर तिकडे बघा झाडं उगवलीत.
पाऊस नाही इकडं.
आ
इकडं लय पाऊस.
लय पाऊस इथं. काय झालं, डायरेक्ट झाली का काही समजत नाही.
लाईटी गेल्या तरी जर गाडाली जाग्या घरात लाईटी लागते.
<laughs> काल आले मी तेव्हापासून बघते, म्हणले लाईट कोणी चालू ठेवले. खाली पण सगळे बटणं बंद केले, पण तरी पण लाईट चालूच आहे. ते तर म्हणले की इथं बोट हे आहे त्याचा बोर्ड आणि बटन इथंच आहे. चला ते त्यांचं काम करतायत, मी आता जाते खाली. हे बघा मित्रांनो, आत्ता माझं काम झालं आहे, 2:30 वाजलेले आहेत आणि अजून जेवण झालेलं नाही आहे. मी जेवण काय बनवलं नाही. टायगरच्या पप्पांनी मच्छी आणली, फ्रीजमध्ये ठेवली आहे आणि आता म्हटलं त्यांना आंघोळ वगैरे करून घ्या, मग आता आपण जेवायला पहिले जाऊ. आणि आमचं इथं थोडंसं प्लंबिंगचं काम चालू आहे, जसं मगाशी सांगितलं मी, तर तसं ते प्लंबिंगचं काम करायचं आहे. तर ते आउटसाईडचं आहे, त्यामुळे प्लंबरला सांगितलं आहे बाहेरचं काम आहे ते तुम्ही करून घ्या. आणि नंतर मग आम्ही आता जेवून वगैरे आलो ना की मग तसंच निघणार आहोत. प्लंबरची वाट बघतोय, प्लंबर गेला आहे काय पाना वगैरे त्याचा काय नाही आहे म्हणून. इथं गावाला कसं सगळ्या वस्तू जागच्या जागी लगेच मिळत नाही. बनकर फाट्यावर किंवा आळेफाटा किंवा ओतूर या 3 ठिकाणी जावं लागतं, भेटलं नाही तर. तर तो प्लंबर गेला आहे ओतूरला. आणि आता ते प्लंबिंगचं काम बाकी आहे. प्लंबिंगचं काम म्हणजे काय, आमचा तो वॉल वगैरे तो खराब आहे, तो चेंज करायचा आहे. आणि बाहेर आहे ना, ग्रामपंचायतीने प्रत्येकाच्या घरोघरी नळं दिलेली आहेत. आता नळं दिलेत तर आम्हाला जशी नळाची गरज नाही आहे, कारण आमची स्वतःची बोर आहे. पण नळ त्यांनी दरवाजात तिथे आणून ठेवला आहे, तर नळ तर घेणंच आहे आम्हाला. तुम्ही घ्या किंवा नका घेऊ, पानपट्टी भरावी लागते. गावच्या साईडला असं असतं. गावची जेव्हा आपण घरपट्टी सगळी भरतो तर त्यासोबत सगळं विजेचं बिल, जसं विजेचं बिल म्हणजे घरच्या विजेचं बिल नाही, बाहेर जे खांबे असतात ना लाईटीचे त्याचं बिल असतं, पानपट्टी असते आणि घराचं भाडं, हे सगळं इन्क्लुडिंग होऊन मग ती घरपट्टी भरली जाते. तर सरपंचांनी मागेच आम्हाला कॉल केलेला टायगरच्या बाबांना की तुमच्या दरवाजात नळ आलेला आहे, आता कुठे आणून म्हणजे लावू. तर त्यांना सांगितलेलं आम्ही दरवाजाच्या गेटपर्यंत आणून लावा म्हणून. तर त्यांनी तसं काही केलं नाही. त्या रात्र झाली, उशीर झाला ना त्यांना, 9 वाजले, त्यामुळे त्यांनी तिकडं बाजूच्या त्या आमच्या घराजवळ आमच्या आणून ठेवला त्यांनी तो नळ. आता त्यांच्या दरवाजात 2-2 नळ आहेत, आमचा नळ आमच्या दरवाजात घेणंच भाग आहे. आणि चांगलं आहे ते, प्रत्येकाच्या घरोघरी नळ दिलेली आहे ती. कसं आहे आता बोरचं पाणी कसं लाईटीवर अवेलेबल आहे, लाईट असेल तरच, आणि ते पण पाणी लाईटीवरच आहे, लाईट असेल तरच ते लोकं पाणी सोडतात, पण घेणंच गरजेचं आहे. तर त्यासाठी थोडंसं सामान वगैरे आणलं, तर आता ती पाण्याची लाईन आतपर्यंत आणतो आम्ही. हां हां आणते. टायगर पण माझा तिकडे वाट बघतोय. टायगरला रात्री व्हिडिओ कॉल केलेला, मी आवाज दिला तर असं कान एकदम टवकारून इकडं तिकडं बघत होता. मला पण त्याच्याशिवाय जमत नाही. हे म्हणत होते आजच्या दिवस राहू, ते काम करू. म्हटलं नाही, मला जमणार नाही, तुम्हाला राहायचं तुम्ही राहा, कारण प्लंबर बोललाय मी ते काम करून घेणार तुमचं, ते काय हे करू नका, तुम्ही जाऊ शकता. म्हणून म्हटलं चला जाऊया आपल्याला. आणि STने जायचं आहे, त्यामुळे काही जास्त दगदग नाही आहे, पटकन आरामात बसून जायचं आहे. फक्त गाड्या बदली कराव्या लागणार आहेत. इथून आम्हाला जावं लागेल कल्याणपर्यंत ST, कल्याणच्या पुढं मग ट्रेन, ट्रेनच्या नंतर मग पुढे रिक्षा, रिक्षाच्या नंतर मग वरती पुढे चालत जायचं आहे. असा आमचा प्रवास असणार आहे. सो ठीक आहे. तर तुम्हाला हा कालपासूनचा जो म्हणजे काल आम्ही जसं आलो आहे घरी तेव्हापासून ते आत्तापर्यंत, आजचा दुसरा दिवस आहे, तर जे काही घडलं ते सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता यापुढील आणखीन नवीन काय असेल ते, तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया, तोपर्यंत.